Maharashtrian meal या चॅनलवर आज स्पेशल कोथिंबीर वडी ही दाखवणार आहे मी, त्याची रेसिपी दाखवते आता पहा. कोथिंबीर वडीसाठी साहित्य लसूण, मिरची, जिरं 1 चमचा, ओवा 1 चमचा, थोडंसं लिंबू आणि हळद. हळद घालायला लागेल, त्यामध्ये मीठ घालायचे. मी तुम्हाला बनवताना दाखवते, पण आता सध्या साहित्य दाखवते तुम्हाला मी. मीठ चवीनुसार मीठ. आता हे लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरं, ओवा हे ना सगळं बारीक मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आणि ह्याची सगळ्यांची बारीक करून ते त्या वडी कोथिंबीरमध्ये घालायची. ही कोथिंबीर घेतलेली आहे, ही कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यामध्ये हे घालायचं आणि बेसन पीठ, पाणी वापरायचं नाही. दाखवते मी तुम्हाला करताना, पहा. बघा हे वाटण वाटलेलं आहे मी आता हे सगळं लसूण वगैरे. आता हे ह्याच्यामध्ये टाकायचं कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित, पाणी वापरायचंच नाही आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हळद घालायची जराशी आणि बेसन पीठ घालणार. बेसन पीठ <clears throat> कोथिंबीर चिरून चिरून बेसन पीठ घालते, असं चुरून चुरून मग बेसन पीठ घालायचं. बघा हे डाळीचं पीठ आहे ना, असं चुरून चुरून घालायचं, पाणी नाही वापरायचं ह्याच्यामध्ये. आता हे चुरून झालं ना, रोल बनवलं की दाखवते मी तुम्हाला कसे करते. हे बघा असं गोळा करून घेतलाय मी, त्यात पाणी नाही घातलेलं बिलकुल. त्या कोथिंबीर असतं ना त्याचंच पाणी, त्यालाच पाणी सुटतं आपण चुरल्यानंतर, कारण कोवळी कोवळी कोथिंबीर असेल ना त्याच्याच वड्या करायच्या, जाड कोथिंबीरच्या वड्या होत नाहीत. आणि हे असे असे रोल करून ते बॉईल करायचे. आपण इडलीच्या कुकरमध्ये करा किंवा कुकरमध्ये पण लावू शकता. आपण जसं आळू वडीला आपण असं रोल करून ठेवतो, बॉईल करतो ना तसं. आणि नंतर असे छोटे छोटे काप करून ते तळायचे. झाली कोथिंबीर वडी. हे बघा हे कसं बॉईल करून घेतलंय मी आता. नंतर हे कट करणार आहे. कट करताना दाखवते मी, थोडं थंड व्हायला लागेल म्हणून मी ठेवते. हे अशा पद्धतीने मी कट करून घेतल्या. मग अशी रोल दाखवला होता तो बॉईल केलेला. आता ते मी तळून घेणार. कोणी जर डाईट वगैरे करत असेल तर त्याच्यासाठी हे अशा बॉईल केलेल्या अशा अखंड अशाच खायच्या, अशाच जेवणाबरोबर खाऊ शकता तुम्ही. त्या हेल्दी असतात आणि ऑइलचा कुणाला नाही सण म्हणजे ऑइल जास्त आवडत तर ते असंही खाऊ शकता. अशा पद्धतीने वड्या तळून घ्यायच्या.